नमस्कार, चला तर मग आज बनवूया अगदी सिंपल आणि रुचकर असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं तर मी इथे भात बनवायला ठेवला आहे आणि आता कुकरला डाळ लावून घेते. मुगाची आणि तुरीची मिक्स डाळ आहे. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मग कुकर लावून मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या द्यायच्या. आज मी फक्त डाळच उकडवून घेणार आहे, त्याच्यामध्ये मी दुसरं काहीच घातलेलं नाही आहे. नंतर डाळीला फोडणी देतानाच सर्व काही मसाले वगैरे लागतील ते घालणार आहे. डाळ होते तोपर्यंत मी इथे एक ठेचा बनवून घेते. पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलं आहे. हे थोडं जाडसर ठेचून घ्यायचं. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेतलात तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेते, तीही याच्यामध्ये कुटून घ्यायची. खलबत्त्यामध्ये तयार केलेल्या ठेच्याला खूपच भारी चव येते आणि पदार्थसुद्धा अगदी चविष्ट होतात. मी हे एवढं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. दोनशे ग्राम पनीर घेतलं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. भातसुद्धा तयार झालेला आहे. भातामध्ये कावळीता फिरवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा. फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि थोडीशी कसुरी मेथी घालून घेतले. मसाले थोडे परतून घ्यायचे आणि पनीर घालून घ्यायचं. पनीर अगदी एक ते दोन मिनटं मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. अगदी एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आणि काढायचं, नाहीतर पनीर चिवट होऊ शकतो. त्याच फ्राय पॅनमध्ये मी थोडं तेल घातलं आहे आणि बटर घालून घेतलं आहे. तेल आणि बटर चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घ्यायची. राई थोडी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आणि आपण तयार केलेला ठेचा घालून घ्यायचा. हे सर्व फोडणीमध्ये परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि सर्व चांगलं परतून घ्यायचं. दोन कांदे बारीक चिरून घेतलेत ते सुद्धा घालून घ्यायचे. कांदासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी कांदा भाजण्यासाठी मीठ फोडणीमध्येच घालते. तुम्हाला तुम्ही भाजी तयार झाल्यावर नंतर भाजीमध्ये मीठ घातलात तरी चालेल. आता फोडणीमध्ये मसाले घालून घ्यायचे. एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा बेसन. हे सर्व फोडणीमध्ये स्लो गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं.
एक ते दोन मिनटं चांगली फोडणी परतून घ्यायची, म्हणजे बेसनचा कच्चटपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतले, ते सुद्धा घालून घेतले. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. थोडं पाणी घालायचं म्हणजे फोडणी करपणार नाही आणि टोमॅटोसुद्धा छान शिजला जाईल. पाणी व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर अगदी एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं. दोन मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त अशी ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये ओले मटार घालून घ्यायचे. मटार घातल्यानंतर थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून भाजी सात ते आठ मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची. भाजीवरती झाकण ठेवलं आहे. आता आपण डाळ घालून घेऊयात. डाळीला फोडणी देऊयात. कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की राई जिरं घालायचं आणि थोडं हिंग घालून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेलं लसूण आणि मिरची घालून घ्यायची. मी तीन ते चार पाकळ्या बारीक चिरलेलं लसूण घातलं आहे आणि दोन हिरवी मिरची, ते सुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतला, तो सुद्धा फोडणीमध्ये परतायचा. त्यानंतर दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेत आणि कोथिंबीर, हे सुद्धा फोडणीमध्ये छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. फोडणी चांगली खमंग परतून घ्यायची. त्यानंतर शिजलेली डाळ घालून घ्यायची. आपल्याला डाळ जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद घालायची, मिक्स करायचं आणि एक ते दोन मिनटं उकळी येऊ द्यायची. आता आपण भाजीवरचं झाकण काढूयात. भाजीमधले मटारसुद्धा छान शिजलेले आहेत. आता पनीर घालून घ्यायचं. पनीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि परत एक ते दोन मिनटं भाजी शिजवून घ्यायची. थोडी मी कसुरी मेथी घालते. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. आपल्या गृहिणींना प्रश्न पडतो की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर तुम्हाला हे व्हिडिओ बघून आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ नक्की बनवा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आपल्या रेसिपीजसुद्धा अगदी सोप्या असतात, त्याच्यामुळे कोणीही अगदी सहज बनवू शकतो. भाजीसुद्धा बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. ही आपली मस्त मटर पनीरची भाजी बनवून तयार आहे. आता आपण पराठ्यांचं पीठ भिजवणार आहोत. तर मी इथे मेथीचे पराठे बनवते आणि मेथी दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे.
आणि बारीक बारीक चिरून घेते. पालेभाज्यांना काही वेळेला माती बऱ्यापैकी असते, त्यामुळे दहा ते पंधरा मिनटं पालेभाज्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या, म्हणजे माती वगैरे असेल तर ती निघून जाते. मेथी बारीक चिरून घेतले. परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ आणि चार चमचे बेसन घेतले. चवीप्रमाणे मीठ घालायचं, जिरं घालायचं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा. असे पराठे आपण बनवले तर अगदी खमंग होतात. आणि आता याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा, जो आपण तयार केला होता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे पन्नास ग्राम मी पनीर घेतले ते घालून घ्यायचं. एक चमचा तूप घातले आणि बारीक चिरलेली मेथी. मी एक चमचा तूप घातले, तुम्ही तुपाऐवजी बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, अगदी घट्ट मळायचं. पीठ मळून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित पिठाला तेल लावून घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. जास्त वेळ नाही ठेवायचं, फक्त पाच मिनटं ठेवायचं, नाहीतर हे पीठ जास्त पातळ होऊ शकतं. पराठ्याचं पीठ आपलं मऊ होतं आहे तोपर्यंत इथे मी भजीसाठी कांदा चिरून घेते. कांदे छान पातळ पातळ चिरून घ्यायचे. एका भांड्यामध्ये हे कांदे काढून घ्यायचे आणि या कांद्यामध्ये मी मेथीसुद्धा घालणार आहे. मेथी कांदा भजी बनवणार आहे, तर मेथीसुद्धा कापून घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर कांद्याला मीठ लावून घ्यायचं आणि आणि दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे कांद्याला चांगलं पाणी सुटतं. आता पराठे बनवून घेते. तर इथे पराठ्यासाठी पिठाचा गोळा घेतला आहे आणि हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटल्यानंतर वरून मी थोडं तूप लावून घेते. तुपाऐवजी आपण बटर किंवा तेलसुद्धा लावू शकतो. तूप लावल्यानंतर पराठ्याची चौकोनी घडी घालायची आणि परत एकदा लाटून घ्यायचं. मी ते चौकोनी पराठा लाटते, तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता. असा पराठा आपण बनवला तर वरून छान क्रिस्पी आणि आतून मऊ होतो आणि आपण दुसऱ्या दिवसापर्यंत पराठा राहिला तरी तो अगदी मऊसूत राहतो. पराठा मी लाटून घेतला आहे. फ्रायपॅन गरम करायला ठेवलेला होता. थोडं तूप लावून घेते आणि पराठा फ्रायपॅनवरती घालून घेते. एक बाजूने सेकला की दुसऱ्या बाजूने पलटी करायचं आणि वरच्या बाजूने तूप लावून घ्यायचं.
असे पराठे आपण प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. हे लवकर खराब होत नाहीत आणि अगदी मऊ राहतात. दोन्ही बाजूने पराठ्याला तूप लावून घ्यायचा आणि दाबून दाबून हा पराठा सेकून घ्यायचा. गॅस मीडियम ठेवायचा, फास्ट नाही करायचा. मीडियम गॅसवरतीच दोन्ही बाजूने पराठा चांगला सेकवून घ्यायचा, कारण हा पराठा थोडासा जाडसर आहे. एकदम पातळही नाही करायचा पराठा आणि एकदम जाडसरही नाही करायचा. मीडियम पराठा लाटून घ्यायचा. असा अलटून पालटून दोन्ही बाजूने छान सेकून घ्यायचा. असे मस्त खमंग असे पराठे बनवून घ्यायचे. हे आपण मुलांना सकाळच्या वेळेस डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतो. मुलं मेथीची भाजी वगैरे खात नाहीत, तर अशा प्रकारे आपण पराठे वगैरे बनवून दिले तर मुलं आवडीने खातात. आता आपण भजी बनवून घेऊयात. कांद्यामध्ये तयार केलेला ठेचा घालून घेतला आहे. दीड वाटी बेसन घातले, छोटी वाटी आहे, छोट्या वाटीने दीड वाटी बेसन, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, एक चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर. कांद्यालासुद्धा छान पाणी सुटलेलं आहे, तर कांद्याच्या पाण्यामध्येच आपल्याला शक्यतो हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आधी पाणी नाही घालायचं, लागलं तरच पाणी घालायचं. मला इथे अजिबात पाणी लागलेलं नाही. जे कांद्याला पाणी सुटलेलं होतं त्याच्यामध्येच मी हे भजींचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. असे आपण भजी केले तर ते छान कुरकुरीत होतात. तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये भजी छान खरपूस असे तळून घ्यायचे. हे कांदा भजी छान खरपूस असे तळून घेतले. आता एका टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते टिश्यू पेपरला निघून जाईल, शोषलं जाईल. असेच मी सर्व भजी बनवून घेते. हे आपले मस्त कुरकुरीत मेथी कांदा भजी बनवून तयार आहेत आणि पराठेसुद्धा बनलेले आहेत. आता आपण लच्छा कांदा बनवूयात. मी इथे कांदे लांबट असे चिरून घेतले. चवीप्रमाणे मीठ घालायचं, लिंबाचा रस घालायचा, पाव चमचा लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे मस्त असं कांद्याला सर्व लावून घ्यायचं.
आपला लच्चा कांदा बनून तयार आहे. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. आता आपण जेवण वाढूयात. तुम्ही पण ह्या आजच्या जेवणाच्या रेसिपीज नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूपच आवडतील. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.